प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने नेर तालुक्यातील दिव्यांगांनी विविध प्रकारच्या मागण्याचे निवेदन देण्यासाठी नेर पंचायत समितीवर धडक मोर्चा नेऊन गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असा उल्लेख आहे की ग्रामपंचायत वसुलीतून दिव्यांगांना 5% देण्यात यावे. गावातील ग्रामपंचायतील अनेक ग्रामसेवक बांधकाम कामगारांच्या फॉर्मवर सही करताना 500 रुपयांची मागणी करतात व 500 रुपये घेतल्याशिवाय फॉर्मवर सही करत नाही, अशावर कडक कारवाई करण्यात यावी. यामध्ये आडगाव खाकी येथील ग्रामसेवकांचे नाव अग्रस्थानी असल्याचे दिसून येते. अजीत पवार यांनी केलेल्या वक्तव्यावर तहसील कार्यालयासमोर दिव्यांगांनी अजीत पवार यांच्या बॅनरवरील चेहऱ्यावर जोडे मारून आंदोलन केले. त्यानंतर तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये दिव्यांग बांधवांना अंत्योदय रेशन कार्ड मिळावे, 3 महिन्यापासून पगार न झाल्यामुळे दिव्यांगावर उपासमारीची पाळी आली आहे. त्यामुळे दसऱ्याच्या आत दिव्यांगांना पगार न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला. आगाराचे व्यवस्थापक मोखडकर यांना असे सांगितले की चालकाने दिव्यांगांना चढ उतार करण्यास मदत करावी. दिव्यांगांच्या खुर्चीवर बसलेल्या प्रवाशांना येथून उठवून त्या जागेवर दिव्यांगांना बसविण्यात यावे, असे निवेदनातून मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी नेर तालुका दिव्यांग प्रमुख संदीप कोल्हे, प्रहार तालुका प्रमुख गौरव नाईकर, ऋषिकेश कोडे, विनोद मंगाम, श्रीकांत ढबाले, सतीश काळे, योगेश आडे, शरद ठाकरे, कपिल देशमुख, अजय गोडबोले, महेश कुकडे, गिरीश डोनाटकर, विजय डोंगरे, सुनीता गावंडे व अन्य दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रहार नेर तालुका संघटनेच्या वतीने पंचायत समिती येथे दिव्यांगाचे 5% निधी हा देण्याकरिता निवेदन देण्यात आले. मागील 3 महिन्यापासून त्यांना त्यांचा जो महिवारी जो पगार आहे तोही सरकारनं दिलेला नाही आहे. तरी त्यासाठी पंचायत समिती इथे आज संपूर्ण नेर तालुक्याच्या प्रहार संघटनेच्या दिव्यांग क्रांतीच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला होता व आणि पंचायत समितीच्या BDO साहेबांना निवेदन देण्यात आले.
आज प्रहार दिव्यांग संघटना तसेच प्रहार जनशक्ती पक्ष यांच्यातर्फे तहसील कार्यालय नेर, त्याचप्रमाणे पंचायत समिती नेर इथे अपंगांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भामध्ये भेट देण्यात आली. त्यामध्ये अपंगांना पंचायत समितीमध्ये भेट दिल्यानंतर अपंगांना घरकुलासंबंधी येणारे प्रश्न, त्याचबरोबर दिव्यांगाचा 5% जो निधी जो त्यांना मिळत नाही आहे त्यापासून ते वंचित झालेले आहे. त्याचबरोबर अंत्योदय जो आहे, अंत्योदयचा प्रश्न आहे, शासनाचा कायदा असून शासनाचे नियम आहे, शासनाचे विविध परिपत्रक आहे, तरी पण अंत्योदयचे राशन कार्ड दिव्यांगांना, बऱ्याच दिव्यांगांना अजूनपर्यंत प्राप्त झालेले नाही. त्या सर्व संदर्भामध्ये आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्याशी भेट घेतली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही या संदर्भामध्ये सगळ्यांची यादी आमच्याकडे द्या आणि त्या यादीचा आम्ही पूर्णपणे म्हणजे ती सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. रेशन कार्ड ज्यांच्याकडे नाही त्यांनासुद्धा आम्ही रेशन कार्ड देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चितपणे ते ते पूर्ण करतील याची आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
Navnath Doroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.